कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यासोबत झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नमस्कार, आपण पाहत आहात Vidharbh now news. Washim जिल्ह्यातील कारंजा लाड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत घडलेल्या एका घटनेचा व्हिडिओ आज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्याशी हाणामारी झाल्याचे दिसत असून या प्रकरणावर सर्वत्र चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत एका शेतकऱ्याने आपल्या पिकाला योग्य भाव मिळावा म्हणून व्यापाऱ्याशी बोलणी केली. या दरम्यान शेतकरी व व्यापारी यांच्यात वाद निर्माण झाला आणि तो पुढे हातघाईपर्यंत पोहोचला. कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाने या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती नसल्याचे सांगितले आहे. तसेच शेतकऱ्याच्या बाजूने अद्याप पोलिसांकडे कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. सदर शेतकरी नेमका कोणत्या गावाहून आला होता आणि वादाचे खरे कारण काय होते याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये संताप व चर्चा दोन्ही सुरू आहेत. विदर्भ नाव न्यूजसाठी अस्लम हिरीवाले, कारंजा लाड, वाशिम.